सगळ्यात आधी नमस्कार, मी वैशाली गावडे. मी महिला काँग्रेस मध्ये कार्यरत आहे, काँग्रेस पार्टीमध्ये, आणि त्याचबरोबर मी मेडिकल सोशल वर्कर आहे. उद्या 8 मार्च जागतिक महिला दिवस आहे आणि ह्याची सुरुवात जी झाली, जी आपल्या देशाला मान्यता जी मिळाली ती 1975मध्ये मिळालेली आहे. तेव्हापासून आत्तापर्यंत महिला दिन आपण सर्वजण संपूर्ण भारतभरात आपण हे साजरा करत असतो. मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की महिलांनी, महिला, मैं भी छू सकती हूँ आकाश, मौके की मुझे है तलाश. प्रत्येक महिलेने जर प्रयत्न केला ना, तर त्या आकाशाला ती स्पर्श करण्याची क्षमता आणि ताकद तिच्यामध्ये आहे आणि ती करू शकते. आज 21st सेंचुरीमध्ये आज मी प्रत्येक घरातळामध्ये महिलांना भेटण्याकरिता किंवा इतर सामाजिक क्षेत्राच्या निमित्ताने हॉस्पिटल, मेडिकल्स आणि प्रत्येक ठिकाणी मी महिलांना बघत असते. महिला या खूप ॲक्टिव्ह आहेत आणि जर त्यांनी प्रयत्न केला ना, तर अजून त्या खूप चांगल्या पद्धतीने त्या आपल्या स्वतःच्या कुटुंबाची ज्या पद्धतीने त्या सेवा करतात, ज्या पद्धतीने स्वतःला त्या सक्षम ठेवून, जसं की आपण बघतो सकाळी उठण्यापासून ते रात्री झोपेपर्यंत प्रत्येक महिला ही एज्युकेटेड महिला असू दे किंवा घरकाम करणारी महिला असू दे, पण दोन्ही क्षेत्र जर आपण पाहिले ना, तर दोन्ही क्षेत्रामध्ये महिला आपल्याला ॲक्टिव्हच भेटणार. त्या सामाजिक क्षेत्रामध्ये पण ॲक्टिव्ह आहेत आणि आपल्या घरच्या परिवारमध्ये पण ॲक्टिव्ह. तर माझ्या सर्व महिला भगिनींना, सर्वांना मी महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि माझ्यासाठी तर खूप आनंदाचा विषय म्हणजे उद्या माझा वाढदिवस असतो. मला खूप गर्व आहे की 8 मार्चच्या दिवशीच माझा वाढदिवस असतो. त्याचा मला आनंद आणि अभिमान आहे. आणि सर्व महिलांना माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे आणि माझ्या संपूर्ण महिला काँग्रेस टीम, माझी सामाजिक संस्था आहे, माझ्या संस्थेच्या माध्यमातून मी सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.